Hello friend, welcome to my channel. आज मी खूप सुंदर तुम्हाला एक छान असा विषय घेऊन आलेली आहे. जे यूट्यूबवरती नवीन लोक आहेत किंवा बिगिनर्स आहेत तर त्यांच्यासाठी खरंच खूप सुंदर अशी माहिती आहे की ज्यावेळेस आपण चॅनल सुरू करतो तर त्यावेळेस आपल्याकडे कोणकोणत्या वस्तू असायला हव्यात. मग काही जणांना असा प्रश्न पडतो की tripod stand असायला हवं, मग माईक असायला हवा किंवा काय, असे खूप सारे प्रश्न पडतात. मग आपल्याकडे हे नाही आहे ते नाही आहे म्हणून मग आपण चॅनल सुरू करत नाही. मग दुसऱ्यांकडे या सगळ्या वस्तू आहेत, मग त्यामुळे खूपच छान त्यांचे व्हिडिओ असतात किंवा आपलं असं होईल, मग आपले व्हिडिओ व्हायरल होतील की नाही, सबस्क्रायबर कंप्लीट होतील की नाही किंवा वॉच टाईम कंप्लीट होईल की नाही, असे खूप सारे प्रश्न पडलेले असतात. तर त्यांच्यासाठी मी खूपच सुंदर हा व्हिडिओ आणलेला आहे आणि तुम्हाला YouTube channel सुरू करण्यासाठी कोणत्या वस्तू असायला हव्यात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर मी माझं चॅनल सुरू करण्यासाठी कोणत्या वस्तू वापरते किंवा माझ्याकडे कोणता tripod stand आहे वगैरे हे सगळं मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे आणि त्यामुळे तुम्हालाही खूप छान हेल्प होईल आणि तुम्हालाही छान मोटिवेशन मिळेल यामुळे चॅनल सुरू करण्यासाठी आणि तुमचंही चॅनल नक्कीच सक्सेस होईल ही मला नक्की खात्री आहे. त्याचबरोबर मी माझे 1000 सबस्क्रायबर कसे कंप्लीट केले हे पण मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, ठीक आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न सर्वांना पडतो तो म्हणजे मोबाईलचा. काही लोकांना असं वाटतं की आयफोन असेल तरच खूप छान अशी क्वालिटी येईल किंवा खूप सुंदर असे व्हिडिओ होतील मगच आपले व्हिडिओ व्हायरल होणार वगैरे, असं काही नाही आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तुमचा कंटेंट. तुम्ही कोणता कंटेंट करत आहात, तुम्ही व्लॉग करत आहात, तुम्ही फॅशन चॅनल चालवत आहात की तुम्ही टेक चॅनल करत आहात, यानुसार जो काही तुमचा कंटेंट आहे, तुम्हाला जी काही आवड आहे त्यानुसार तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी आयफोनच असावा असं काही नाही आहे किंवा कॅमेराच असावा असं काही नाही आहे. आता जो काही तुम्ही बघत असाल, क्लॅरिटी दिसत असेल माझ्या मोबाईलची, मी फक्त आता मी अगोदर वापरत होते रेडमीचा मोबाईल, त्यानंतर माझ्याकडे आहे तो म्हणजे Vivo V29 हा जो मोबाईल आहे, तुम्ही आता जो काही व्हिडिओ बघत आहात त्याच्यामध्येच हे मी व्हिडिओ शूट करते. आयफोन वगैरे काहीच नाही आहे माझ्याकडे, पण खूप सुंदर क्वालिटी आहे. मग अशा प्रकारचा जरी तुमच्याकडे मोबाईल असेल ना तरी काहीच हरकत नाही आहे. मग तुमच्याकडे रिंग लाईट असायला हवी का किंवा काय, म्हणजे जेणेकरून खूप छान व्हिडिओ होईल असं नाही. आता तुम्ही हा जो व्हिडिओ बघत आहात तरी फक्त रूममधली एका लाईट आहे जी की आपल्याकडे असते तीच लाईट आहे, रिंग लाईट वगैरे बिलकुल वापरायची गरज नाही आहे. आणि जे जे अफोर्ड करू शकतात ते नक्कीच घ्या, असं मी नाही म्हणणार की नका वापरू, पण जे घेऊ शकता ते नक्कीच घ्या. पण सुरुवातीला जर का तुम्हाला चॅनल सुरू करायचं आहे आणि त्याचवेळी तुम्ही जर का एवढा सगळा खर्च करत असाल तर बिलकुल करू नका. अगोदर तुमचा जो काही क्रायटेरिया तो कंप्लीट होऊ दे आणि त्यानंतर तुम्ही स्वतः एखादा तरी पेमेंट घ्या, त्यानंतर तुम्ही या सगळ्या वस्तू घेऊ शकता. ठीक, या सगळ्या वस्तू तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्याचबरोबर मग कधी कधी तुम्ही असे लाईट्समध्ये पण व्हिडिओ बनवू शकता किंवा मग जर का तुम्ही सकाळच्या वेळेस एखादी तुमची खिडकी असेल आणि त्या खिडकीपाशी खूप छान असं उजेड पडत असेल ना, तर तिथे पण जर का तुम्ही व्हिडिओ बनवले ना, खूप सुंदर म्हणजे आपली क्लॅरिटी दिसते आणि व्हिडिओ पण खरंच खूप छान दिसतात. मग तुम्ही बसतानाच अशा ठिकाणी बसायचं की जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती उजेड येईल. आपल्या चेहऱ्यावरती ज्या बाजूला समजा आता लाईट आहे तर आता मी ज्या बाजूला बसले ते माझ्या समोरच्या बाजूला लाईट आहे. हे जर माझ्या पाठीमागे जर का लाईट असते आणि मी इथून जर का शूट करत असते ना, तर बिलकुल क्लॅरिटी आली नसती व्यवस्थित आणि छान दिसलं नसतं. त्यामुळे नेहमी शूट करत असताना आपल्या समोरच्या बाजूला लाईट असेल अशा प्रकारे तुम्ही लाईट सेट करा किंवा मग तुम्ही खिडकीच्या समोर जिथे खूप छान असा उजेड प्रकाश होतो तिथे पण बसून तुम्ही करू शकता. आणि काही वेळेला हा प्रश्न पडतो की मग आपल्याकडे माईक असायला हवा. माझ्याकडे तर बिलकुलच माईक नव्हता मी ज्यावेळेस हे सुरू केलं त्यावेळेस. आणि आत्ता पण मी तुम्ही बघत असाल हे जे मी व्हिडिओ बनवते विदाऊट माईकच बनवत आहे. तुम्ही एखादी रूम अशी घ्या जिथे म्हणजे ज्यावेळेस समजा रात्र असेल किंवा दुपारी सर्वजण झोपलेले असतील अशा वेळेस तुम्ही जर का व्हिडिओ बनवले ना तर खूप छान होतं. असं काही गरज नाही की तुमच्याकडे माईक असायला हवा. हां, पण तुम्ही जर का आउट ऑफ म्हणजे बाहेर कुठे ब्लॉग बनवत असाल जिथे खूप गर्दी आहे किंवा अशा ठिकाणी तुम्हाला माईकची गरज लागेल. तर माझ्याकडे मी आत्ता घेतलेला आहे तो पण मी आत्ता जास्त वापरत नाही. हा जर का कुठे बाहेर वगैरे गेले तर हा जो आहे तो डिजिटेकचा हा जो माईक आहे तो मी घेतलेला आहे. म्हणजे मी हा अजून एकदाही म्हणजे एकदा दोनदाच वापरला असेल, त्यानंतर मी याचा जास्त यूज केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अशा प्रकारे दोन एक मिळतं, हे इन्सर्ट करायचं असतं याच्यामध्ये, ह्या दोन्हींना चार्जिंग करावं लागतं. हा जो माईक आहे तो डिजिटेकचा आहे, याची पण लिंक मी खाली देते आणि तिथून तुम्हाला जर का हवा असेल तुम्ही परचेस करू शकता. पण मी हा जास्त अजून वापरलेला नाही आहे कारण घरामध्येच मी व्हिडिओ बनवते आणि याची मला आत्ता गरज नाही वाटत. पण जर का बाहेर गेले तर नक्कीच याची मला गरज होईल असं मला वाटतंय आणि इतर वेळा मी नक्की वापर करेन याचा, पण याची गरज सुरुवातीला नाही आहे. जर का तुम्ही असे घरीच असून व्हिडिओ बनवत असाल किंवा काय ब्लॉग व्हिडिओ जर का तुम्ही बघत असाल आणि खूपच असा गोंधळ वगैरे असेल तर अशा ठिकाणी तुम्ही माईकचा वापर करू शकता. पण सुरुवातीला मला असं वाटतं की तुम्ही जास्त इन्व्हेस्टमेंट बाकीच्या गोष्टींमध्ये करूच नका. आणि त्यानंतर माझ्याकडे एक मी लॉंग असं tripod stand घेतलं होतं. सुरुवातीला मी छोटंच घेतलेलं आहे, ते म्हणजे आहे फक्त 250 ते 350. त्याची मी लिंक खाली देते आणि ते तुम्हाला मी दाखवणारच आहे, कारण मी आत्ता जो काही मोबाईल त्यालाच अटॅच केलेला आहे त्यामुळे मी लास्टला दाखवते तुम्हाला ते कोणत्या प्रकारचं माझ्याकडे tripod stand आहे. पण मी एक मोठं स्टँड पण घेतलं होतं जेणेकरून व्लॉग वगैरे करण्यासाठी उपयोगी होईल. पण हे जे मी फ्लिपकार्टवरून मागवलं होतं ते बिलकुल तुम्ही घेऊ नका. त्याच्यासोबत विथ रिंग लाईट असं मिळतं बघा हे. आणि याचा हा प्रॉब्लेम आहे, याला सारखंच चार्जिंग करावं लागतं आणि जिथे कुठे प्लग असेल अशाच ठिकाणी आपल्याला हे लावून बसावं लागतं किंवा मग आपल्याकडे पॉवर बँक असावी लागते, पॉवर बँकला हे अटॅच करून बसावं लागतं. आणि हे जे ना मी मला वाटते 2-4 वेळेस वापरलं असेल, पण हे ज्यावेळेस मी आता अटॅच करते ना, हे तुम्ही बघू शकताय, हे ज्यावेळेस मी असे अटॅच करते तेव्हा इथे ज्यावेळेस मोबाईल आपण अटॅच करतो, हे जे मध्ये आहे आता हे जे आहे ना हे, ह्याला जेव्हा मोबाईल अटॅच आपण करतो की नाही तर तो मोबाईल पूर्णपणे असा होतो आणि आपलं जे काही tripod stand पूर्ण असं हलतं, व्यवस्थित राहतच नाही. किंवा मग मोबाईल एकदम असा जर आपण अटॅच केला तर असा खाली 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 येतो किंवा मग कधी कधी असा हलतो, अशा प्रकारे ह्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे विथ tripod स्टँडवालं हे जे काही मिळतं का 600-700 किंवा आत्ता 500 वगैरे प्राईस असेल याची, तर ते बिलकुलच घेऊ नका. मी यावेळेस ज्यावेळेस बनवला होता त्यावेळेस ह्याचा रिव्ह्यू घेतला होता, पण मी जास्त वापर केला नव्हता. पण आता ज्यावेळेस मी बघते ना ह्याचा काहीच यूज नाही. तुम्हाला जर का घ्यायचं असेल ना विदाऊट रिंग लाईट जे असतात आणि रिंग लाईट जर का सेपरेट म्हणजे जे काही जरा चांगल्याच क्वालिटीचे घ्या, हे जे आहे ते बिलकुल नाही आहे. त्यामुळे हे बिलकुल तुम्ही घेऊ नका, मी बिलकुल सजेस्ट करत नाही आहे. कारण हे जे मधलं जे आहे तुम्ही दिसतं हे अशा प्रकारे, हे ज्यावेळेस मोबाईल आपण एखादा त्याला अटॅच करतो, समजा असा मोबाईल तुम्ही अटॅच केला ना तर मोबाईल डायरेक्टली असं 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 खाली खाली येतो, स्थिर असा राहत नाही, कारण मोबाईलचं वजन जास्त असतं, याचं जे आहे ते म्हणजे वजन झेलण्यासारखं याच्यात कपॅसिटीच नाही आहे. त्यामुळे मोबाईल आपला असं खाली खाली तरी होतो, नाहीतर वर तरी असा होतो किंवा असा होतो किंवा असं होतो आणि मग tripod stand पण पडून जातं. त्यामुळे मला असं वाटतं हे बिलकुल तुम्ही घेऊच नका. आणि मग अशा प्रकारे एक tripod stand होतं माझ्याकडं आणि हा जो माईक आहे तो तर मी आत्ताच घेतलेला आहे. पण याच्यापूर्वी मी ज्यावेळेस व्हिडिओ सुरू केले त्यावेळेस फक्त माझ्याकडे रेडमीचा मोबाईल तुम्ही बघत असाल, हा जो मोबाईल होता तो होता. आणि त्यानंतर मी Vivo V29 घेतलेला आहे, त्याची क्लॅरिटी खरंच खूप छान आहे. मी काही प्रमोशन करत नाही, पण मी जे व्हिडिओ बनवते त्या मोबाईलमधून बनवते असं मी तुम्हाला सांगत आहे. आणि सगळ्यात माझ्याकडे जो म्हणजे tripod stand होता खूप छान आहे, म्हणजे तुम्ही अगदी ट्रॅव्हल फ्रेंडली पण तो tripod stand आहे. तुम्हाला इथे मी त्याचा फोटो दाखवतेच, पण त्याचबरोबर मी लास्टला तुम्हाला ते tripod stand पण दाखवणार आहे कसं आहे ते. तर ते जे tripod stand आहे ते मी घेतलं होतं 250 ते 300लाच घेतलं असेल, ऑनलाईनच मागवलं होतं. पण एवढं छान आहे ना, त्याच्यावरती आपण अशा प्रकारचे व्हिडिओ छान बनवू शकतो, कुठेही बाहेर गेलो तर आपण नेऊ शकतो, त्याचा सेल्फी स्टिकसारखा पण वापर करू शकतो आणि खूपच छोटा असल्यामुळे कुठेही आपण कॅरी करू शकतो, अगदी आपल्या बॅगमध्ये पण घेऊन जाऊ शकतो. इतकं सुंदर आहे ते tripod stand, त्यामुळे नक्की तुम्ही बाय करा. आणि मला असं वाटतं प्रत्येकाकडे ते असेलच, पण तरी जे न्यू बिगिनर्स असतात त्यांना माहिती हवी असेल. ज्यावेळेस मी पण नवीन YouTube channel सुरू केलं तर त्यावेळेस आपल्याकडे कोणत्या वस्तू असायला हव्यात असा मला प्रश्न पडत होता. तर त्यावेळी मी पण यूट्यूबवर असं सर्च करत होते. मग मला असं वाटलं आपण ही माहिती या लोकांपर्यंत पोहोचवावी जेणेकरून तुम्हाला माहिती कळेलच. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 1000 सबस्क्रायबर मी कसे कंप्लीट केले. म्हणजे माझं चॅनल सुरू होऊन आता 2 ते 3 वर्ष झाली असेल. मी सुरुवातीला सुरू केला, त्यानंतर मी असंच कधीतरी कधीतरी असे व्हिडिओ टाकत, खूप सिरियसली घेतलं नव्हतं. त्यानंतर मग कसं, मग लहान बाळ असल्यामुळे मला जास्त काही लक्ष देता आलं नाही. आणि त्यानंतर मग मी म्हटलं की आता ठीक आहे, आपण करायला हवं. पण ज्यावेळेस मी करायला घेतलं तर त्यावेळेस खूप कमी व्ह्यूज वगैरे येत होते, पण तरी मी थोडे थोडे टाकत होते, मध्ये गॅप पडत होता. मग नंतर फायनली मी एकदा म्हटलं की नाही, आता आपल्याला करायचंच आहे, करायचंच आहे. मग तर त्यासाठी मी फॅशनचे चॅनल सुरू केलं. माझ्या चॅनलवरती तुम्ही बघाल खूप सारे असे वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील, व्लॉग व्हिडिओ बघायला मिळतील, तुम्हाला टिप्स रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळतील. आता तुम्ही बघत असाल तर मीशो हॉल किंवा मग कलेक्शन साड्यांचं बघायला मिळेल. तर असं काही नाही, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सुरू करता ना तर त्यावेळेस तुम्हाला कळेपर्यंत तुम्ही एखादा विषय टॉपिक चेंज करू शकता. पण मग मी काय केलं माहिती आहे का, शॉर्ट्स अगोदर बनवायला लागले, शॉर्टला खूप सारे व्ह्यूज यायला लागले, शॉर्ट्समुळे माझे पटपट सबस्क्रायबर वाढत गेले. पण नंतर मग असा प्रॉब्लेम झाला की माझ्या वॉच टाईम काही कंप्लीट होत नाही आहे, कारण शॉर्ट्समुळे बिलकुल आपला वॉच टाईम कंप्लीट होत नाही, सबस्क्रायबर वाढतात. मग मला असा प्रश्न पडला, आपण शॉर्ट्स टाकतोय, त्याचबरोबर आपण मग जर का रोज आपण जे काही फॅशनचा मी एक व्हिडिओ बनवला होता, साड्यांचं कलेक्शन वगैरे, ते मी व्हिडिओ टाकलं आणि त्यांचे खूप सारे व्ह्यूज आले. मग तेव्हापासून मी विशलिंक ह्या ॲपचा, म्हणजे विशलिंक रिलेटेड पण मी माहिती दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. तर विशलिंक ॲपचा वापर करून मग मी साड्यांचं कलेक्शन वगैरे दाखवायला लागले. मग तेव्हापासून माझे ते व्हिडिओ छान असे व्ह्यूज आले. मग तेव्हापासून माझे सबस्क्रायबरच लगेचच 1000 कंप्लीट झाले. म्हणजे मी डेली टाकत गेले, कन्सिस्टन्सी ठेवली. तर तुम्ही पण एखादा जर का विषय तुम्ही चेक करा की कोणत्या विषयामध्ये छान व्ह्यूज येतात, ॲनालिटिक्स याचं चेक करा, रीच चेक करा, CPR check करा आणि त्यानंतर तुम्हालाही लक्षात येईल की हां बाबा हे व्हिडिओज खूप व्हायरल होतात किंवा याच्यावर खूप सारे व्ह्यूज मिळतात आणि ते आपल्याला आवडतंय करायला. तर तुम्ही तसे व्हिडिओ कन्सिस्टन्सी म्हणजे रोज टाकत जावा.
असं नाही की आठवड्यातनं दोनदा, आठवड्यातनं तीनदा, नाही. जोपर्यंत तुमचे सबस्क्रायबर वॉच टाईम कंप्लीट होत नाही, तुम्हाला रोजच व्हिडिओ टाकता आला पाहिजे. जरी एका दिवस तुम्ही नाही टाकला, काही कारणास्तव नाही झालं, तर ॲटलिस्ट शॉर्ट्स तरी तुम्ही टाकलंच पाहिजे. तुम्ही जर का असं केलं ना, 100% तुमचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार. आणि 1000 सबस्क्रायबर जर का कंप्लीट झाले ना, त्यानंतर तुम्हाला वाटच बघत बसावी नाही लागत की सबस्क्रायबर बाकीचे कधी वाढणार वगैरे. ते ॲटोमॅटिकली वाढत जातात जर का तुमचे व्हिडिओज तुम्ही डेली टाकत गेला. ठीक आहे. तर अशा प्रकारे या वस्तूंचा वापर करून, या ट्रिक्स वापरून मी तुम्हाला माझं यूट्यूबचं चॅनल सुरू केलं आणि ते म्हणजे अशा प्रकारे सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले. आणि तेच तुम्हाला माहिती सांगायची होती म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवला होता. आणि लास्टला आता तुम्हाला दाखवायचं की माझा tripod stand, थांबा मी दाखवते आता. तुम्ही बघू शकता हे जे tripod stand आहे, हे जे tripod stand आहे बघा, हे छोटं पण होतं बघा, हे जे आहे ते छोटं पण होतं आणि त्यानंतर मग याची साईज पण वाढवता येते. अशा प्रकारे हे tripod stand आहे आणि खूप इझी कॅरी करू शकतो आपण. याची प्राईस आहे 250 ते 300. तुम्हाला जर का हवं असेल याची लिंक तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता. खूपच सुंदर आहे हे बघा, खूपच छोटं असं आहे आणि हे वाढवता पण येतं. याचा सेल्फी स्टिकसारखा पण आपण वापर करू शकतो आणि खरंच खूप छान आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात इम्पॉर्टंट पहिलं जे tripod stand तुम्ही म्हणाल तर हे आहे. फक्त हे जरी आपल्याकडे असेल ना, आपला मोबाईल असेल ना, तरीही आपण छान व्हिडिओ बनवू शकतो आणि तुम्ही नक्कीच बनवाल याची मला नक्की खात्री आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि इतरांपर्यंत पण तुम्ही शेअर करा. ठीक आहे, चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.